नमस्कार मित्रांनो, माझे नाव दीपाली. आज आपण जाणून घेणार आहोत जन्मानंतर बाळाला लगेच काही व्हॅक्सिन दिल्या जातात, पण काही कारणास्तव त्या व्हॅक्सिन दिल्या जात नाही. जसे की बाळ आजारी असेल, बाळाला ॲडमिट ठेवण्यात आलं असेल किंवा आरोग्य संस्थेमध्ये लसीकरण साठा उपलब्ध नसेल, तर अशा वेळेस आपल्याला आरोग्य संस्थेकडून दुसरीकडे लसीकरण सत्रास रेफर केलं जातं. त्यावेळेस आपल्याला लसीकरण सत्राच्या ठिकाणी पोहोचण्यास उशीर झाला असेल आणि तेथेही आपल्याला व्हॅक्सिन अवेलेबल झालं नसेल तर बालक लसीकरणापासून वंचित राहतं. आता जन्मानंतर लगेच व्हॅक्सिन दिल्या गेलं नाही म्हणून मग आई वडील चिंतित होतात. आता नंतर माझ्या बाळाला लस दिल्या जाऊ शकते की नाही, तर भेटेल की नाही, मग बाळाचा आजारापासून संरक्षण होईल का नाही, या परिस्थितीमुळे त्यांची घाबरून घाबरून वाईट अवस्था होते. आणि होणं साहजिकच आहे, कारण प्रत्येक लसीचा एक क्रायटेरिया ठरलेला आहे. योग्य वयापर्यंत ती लस आपण बाळाला देऊ शकतो. वयाच्या लिमिटच्या बाहेर गेली असेल तर त्या बाळाला मग ती लस दिल्या जात नाही. आता कोणती लस जन्मानंतर लगेच दिली जाते आणि ती वयाच्या कोणत्या टप्प्यापर्यंत आपण देऊ शकतो, तर कोणत्या आजारापासून संरक्षण होतं, याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी Nursesakhi या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण व्हिडिओची सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे आणि व्हिडिओची संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता जन्मानंतर आपण लगेच तीन प्रकारच्या व्हॅक्सिन दिल्या जातात. दोन इंजेक्टेबल फॉर्ममध्ये असतात आणि एक ओरली दिल्या जाते, म्हणजे तोंडावाटे एक व्हॅक्सिन दिल्या जाते आणि दोन इंजेक्शन थ्रू व्हॅक्सिन दिल्या जाते. आता पहिली व्हॅक्सिन बघूया आपण. पहिली व्हॅक्सिन असणार आहे बी सी जीची. बी सी जी म्हणजे बॅसिलस काल्मेट ग्युरेन, याचा हा पूर्ण लॉंग फॉर्म आहे. बऱ्याच वेळेस परीक्षेमध्ये बी सी जीचा लॉंग फॉर्म विचारला जातो, तर त्यावेळेस आपल्याला यायला पाहिजे. त्याचा योग्य लॉंग फॉर्म आहे बॅसिलस काल्मेट ग्युरिन. आता बी सी जी ही लस कोणत्या आजारापासून संरक्षण करते, तर टी बी, मराठी भाषेमध्ये क्षयरोग म्हणतात. क्षयरोग या आजारापासून बी सी जी ही व्हॅक्सिन आपलं संरक्षण करते. तर बाळाला ही व्हॅक्सिन जन्मानंतर किती वेळानंतर देऊ शकतो? आता जन्मानंतर लगेच म्हणजे ॲट बर्थ पासून ते एका महिन्यापर्यंत आपण ही व्हॅक्सिन बाळाला देऊ शकतो. आता एका महिन्यापर्यंत बाळाला देण्याचा डोस वेगळा आहे आणि ॲट बर्थ पासून ते एका वर्षापर्यंत. शेवटचा क्रायटेरिया असणार आहे बाळ एका वर्षाचं होईपर्यंत बाळाला आपण बी सी जीची व्हॅक्सिन ही देऊ शकतो. एका वर्षाच्या नंतर आपण बाळाला बी सी जीची व्हॅक्सिन दिल्या जात नाही. आता ॲट बर्थ डोस किती असणार आहे, तर ॲट बर्थ म्हणजे झिरो ते एक मंथ या टायमिंगमध्ये आपण त्याला zero point zero five M L एवढा डोस देणार आहोत. आता हा डोस कोणत्या रूटने द्यायचा आहे, तर बाळाला बी सी जीची व्हॅक्सिन ही डाव्या दंडाच्या वरच्या बाजूला पंधरा अंशाच्या कोनात इंट्राडर्मल या पद्धतीने दिली जाते. आता नेहमी प्रश्न पडला असेल की डाव्याच दंडामध्ये का दिली जाते, उजव्या दंडामध्ये पण देऊ शकतो. तर हो, आपण कोणत्याही दंडामध्ये व्हॅक्सिन देऊ शकतो, पण डब्ल्यू एच ओनं आपल्याला एक का क्रायटेरिया ठरवून दिलेला आहे की आपण ती व्हॅक्सिन त्याच पद्धतीनं आणि त्याच ठिकाणी दिली जावी. कारण जर एखाद्या बाळाला व्हॅक्सिन भेटली नसेल तर आपण चौकशी करताना आरोग्य कर्मचाऱ्याला सोप्या पद्धतीनं विचारता येऊ शकतं की बाळाला बी सी जीची व्हॅक्सिन दिली आहे का. तर आई वडील आपल्याला योग्य पद्धतीनं उत्तर देतात की हो, माझ्या बाळाला व्हॅक्सिन दिलेली आहे. तर मग कुठे दिलेली आहे, तर डाव्या दंडावर दिलेली आहे. मग आपल्याला या रीतीनं लवकर माहिती भेटते की नाही ठीक आहे, बाळाला डाव्या दंडावर बी सी जीचा व्हॅक्सिन भेटलेला आहे. आता बी सी जीचा हा झाला झि झिरो ते एका महिन्यापर्यंतचा डोस. आता एका महिन्यापासून ते एका वर्षापर्यंतचा डोस किती असणार आहे, तर तो असणार आहे zero point one M L. आता हे दोन झाले, हे zero point five zero point zero five M L एका महिन्यापर्यंत आणि zero point one M L हा एका महिन्यापासून ते एका वर्षापर्यंतच्या दरम्यान हा डोस दिला जातो. आता परीक्षेमध्ये नेहमी विचारलं जातं झिरो ते एका महिन्यापर्यंत बी सी जीची व्हॅक्सिन किती डोस म्हणजे किती मात्रा दिली जाते, तर ती आहे zero point zero five M L. आणि एका महिन्याच्या नंतर किती व्हॅक्सिन दिल्या जातं ते आहे zero point one M L. आणि हा पण प्रश्न विचारला जाऊ शकतो की बाळाला बी सी जी व्हॅक्सिन वयाच्या कोणत्या टप्प्यापर्यंत देऊ शकतं, तर आपण ती एका वर्षाचं बाळ होईपर्यंत बाळाला व्हॅक्सिन देऊ शकतो. एका वर्षाच्या नंतर आपण बी सी जीची व्हॅक्सिन बाळाला दिला जात नाही. आता हा झाली पहिली व्हॅक्सिन. आता दुसरी व्हॅक्सिन असणार आहे हिपॅटायटीस बी. आता हिपॅटायटीस बी हा झिरो डोस असणार आहे. हिपॅटायटीस बीचा झिरो डोस हा ॲट बर्थ दिला जातो. ॲट बर्थ म्हणजे फक्त चोवीस तासाच्या आत. आता चोवीस तासाच्या आत का दिला जातो याचं पण एक पर्टिक्युलर रिझन आहे. तर यकृताला जो इन्फेक्शन होतो त्यापासून बचाव होण्यासाठी आपण हिपॅटायटिसचा डोस बाळाला जन्मानंतर चोवीस तासाच्या आत दिला जातो. आता हा डोस किती किती दिला जातो, तर हा डोस आहे zero point five M L दिला जातो. हा डोस नेमका दिला कुठे जातो, तर तो डोस डाव्या मांडीच्या मध्यभागी वरच्या बाजूला I am या पद्धतीने देत दिला जातो. I am म्हणजेच इंट्रामस्क्युलर. आता तुम्ही बघून घ्या I am injection कधी कसं दिलं जातं. आता आता हे समजा हा उजवा पाय आणि हा डावा पाय. आता हा डावा पाय झाला, डाव्या पायाची वरची बाजू म्हणजेच हे ठिकाण आणि मध्यभागी बाहेरील बाजूस म्हणजेच आपण अशी ही झाली मध्यभागा, मध्यभागीच्या बाहेरील बाजूस म्हणजे या ठिकाणी आपण स्ट्रेट नाईंटीच्या अँगलनं हा डोस देतो, म्हणजेच हा I am पद्धतीने दिला जाणारा इंजेक्शन आहे आणि ते आहे hepatitis B. Hepatitis B zero dose जर समजा चोवीस तासाच्या आत दिला गेला नसेल तर घाबरून जायचं कारण नाही आहे, कारण बाळ दीड महिन्याचं झालं, अडीच महिन्याचं झालं आणि साडेतीन महिन्याचं झालं तर तेव्हा आपण त्याला पेंटा फर्स्ट, सेकंड आणि थर्डचा डोस देतो. त्यामध्ये हिपॅटायटीस बी ही व्हॅक्सिन इन्क्लूड असते. त्याच्यामुळे आता नेहमी घाबरून जाण्याचंच कारण नाही, कारण पुढे पण त्याला ती व्हॅक्सिन भेटणार आहे. आणि पेंटानंतर आपण एका वर्षापर्यंत देऊ शकतो, म्हणजेच हिपॅटायटीस बी आपल्याला एका वर्षापर्यंत नंतर देता येतं, ते पेंटाच्या व्हॅक्सिनमध्ये इन्क्लूड असणार आहे. स्पेशल आपल्याला हिपॅटायटीस बी वेगळं देता येणार नाही. आता ह्या झाल्या दोन व्हॅक्सिन. त्यानंतर असणार आहे तिसरी व्हॅक्सिन. आता तिसरी व्हॅक्सिन कोणती? ओ पी व्ही म्हणजेच ओरल पोलिओ व्हॅक्सिन. आता ही तोंडावाटे दिली जाते. याचा डोस असणार आहे दोन थेंब. आता नेहमी आपण टी व्हीवर बघतो, माननीय अमिताभ बच्चन यांची एक ॲडव्हर्टाईज येते, दो बूंद जिंदगी के. आता ही ॲडव्हर्टाईज पण फेमस आहे आणि ही पोलिओ व्हॅक्सिन पण फेमस आहे. आता आपल्याला सारखं सारखं विचारलं जातं की मॅडम पोलिओ कधी येणार आहे, तर आपण सहज सांगू शकतो की या या वेळेला पोलिओ देतो. पण आता हा डोस कसा असणार आहे? हा झिरो डोस असणार आहे, म्हणजे पोलिओची जन्मानंतर दिला जाणारा हा झिरो डोस. आता हा झिरो डोस आपण कधीपर्यंत देऊ शकतो? तर जन्मापासून पंधरा दिवसापर्यंत, म्हणजे जन्मल्यापासून पंधरा दिवसापर्यंत ओ पी व्हीचा झिरो डोस आपण देऊ शकतो. त्यानंतर आपल्याला हा डोस दिला जाणार दे देता येत नाही. आणि द्यायचा जर असेल तर आपण पेंटाच्या फर्स्ट डोससोबत म्हणजेच दीड महिना, साडेतीन महिने, अडीच महिने यामध्ये O P V first, O P V second, O P V third असे डोस देतो. त्या डोससोबत आपण ओ पी व्हीचा फर्स्ट, सेकंड आणि थर्ड हा डोस देऊ शकतो. पण हा झिरो डोस आपल्याला पंधरा दिवसाच्या आतच द्यावा लागणार आहे. आणि ओ पी व्ही जर समजा आपला राहिला असेल, बाळाला कधीच दिला गेला नसेल, तर हा डोस आपण वयाच्या पाच वर्षापर्यंत बाळाला देऊ शकतो. पाच वर्षाच्या आत ही व्हॅक्सिन बाळाला देऊ शकते. आता आपण या रीतीने पूर्ण व्हॅक्सिन बघून घेतलेल्या आहे. जन्मानंतर एकूण तीन व्हॅक्सिन दिल्या जातात, त्या आहेत O P V, B C G आणि हिपॅटायटीस बी. आता तुमचं म्हणणं असेल की व्हिटॅमिन के इंजेक्शन पण देतो, पण व्हिटॅमिन के इंजेक्शन आपल्या व्हॅक्सिनमध्ये इन्क्लूड होत नाही. आता व्हिटॅमिन के आपण बाळाला रक्त गोठण्याच्या प्रक्रियेमध्ये हे योग्य कार्य करतं म्हणून बाळाला देतो, पण हे एक इंजेक्शन आहे, त्यामुळे आपल्या व्हॅक्सिनच्या ह्याच्यामध्ये हे ॲड होत नाही. आता तुम्ही जर म्हणाल की जन्मानंतर चार व्हॅक्सिन दिल्या जातात, तर याचं उत्तर चूक असणार आहे. परीक्षेमध्ये नेहमीच विचारलं जातं की जन्मानंतर किती व्हॅक्सिन दिल्या जातात. त्यामध्ये जर पर्यायामध्ये असेल, या पर्यायासोबत जर व्हिटॅमिन के असेल तर हे रॉंग असणार आहे, कारण व्हिटॅमिन के हे एक व्हॅक्सिन नाही आहे तर इंजेक्टेबल आहे. तसेच आता घाबरून जायचं कारण नाही. या पद्धतीने तुम्ही बाळाला जन्मानंतर जर काही व्हॅक्सिन दिल्या गेल्या नाही तर नंतर देऊ शकतो. आता त्या कधी कधी द्यायच्या आपण इथे सांगितलेलं आहे. तसेच तुम्हाला जर नर्सिंगबाबत काही गोष्टी माहीत करायच्या असतील, म्हणजेच तुम्ही नर्सिंगला ॲडमिशन घेतलं असेल, ए एन एम करत असाल, जी एन एम करत असाल किंवा बी एस सी करत असाल किंवा B S C, A N M आणि जी एन एम झालेलं असेल, स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, आता ती कशी करायची, आरोग्य विभागामध्ये विविध भरत्या होतात तर त्या भरत्याबाबत माहिती कशी करायची, तसेच त्याचा अभ्यास कसा करायचा, एक्झाम पेपर कसं सोडवायचं, ही सगळी तयारी करायची असेल आणि याबाबत तुम्हाला पूर्ण माहिती असेल तर आपल्या Nursesakhi या चॅनलला नक्की भेट द्या. म्हणजे तिथं सगळी तयारी तुमच्याकडून करून घेतली जाईल. तुम्हाला सगळी माहिती एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये समजावून सांगण्यात येईल आणि पूर्ण study मटेरियल तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच प्रॅक्टिकल होतापर्यंत पूर्ण प्रॅक्टिकल सांगण्याचा प्रयत्न केला जाईल आणि एक एक वर्ड तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला जाईल. तरी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल आणि तुम्हाला वाटत असेल की मी तुम्हाला योग्य माहिती देण्या देऊ शकते, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये एक तरी कमेंट करा.